मात्र एक मोठी बातमी अजून सुद्धा आहे. ती बातमी आहे अर्थातच बच्चू कडूंच्या नव्या वादग्रस्त विधानासंदर्भातली. बच्चू कडू हे त्यांच्या आंदोलन आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे वारंवार चर्चेत असतात. मात्र त्यांनी आता सुद्धा एक वक्तव्य केलंय आणि चर्चांना तोंड फुटलंय. राधाकृष्ण विखे पाटलांची गाडी जो कोणी फोडेल त्याला एक लाखांचं बक्षीस दिलं जाईल असं वक्तव्य बच्चू कडूंनी दिलं आणि त्यानंतर त्यांच्या वक्तव्यानंतर आता वादाला नवं तोंड फुटलंय. आणि या संदर्भामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी बच्चू कडूंचे समर्थक आणि विखेंचे समर्थक सुद्धा जोडले गेलेले आहेत. मात्र त्याआधी बच्चू कडू नेमकं काय म्हणाले होते ते आधी आपण ऐकूयात आणि त्यानंतर आपण चर्चेला सुरुवात करूयात.
फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं, किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला येतो. मी तर फोडणारच भेटला तर, पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
आणि आपल्यासोबत या सगळ्या चर्चेमध्ये सहभागी आहेत ते म्हणजे विखे पाटलांचे समर्थक सचिन तांबे आणि बच्चू कडूंचे समर्थक बल्लू जवंजाळ. दोघांचंही स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
मी सर्वप्रथम बल्लूजी तुमच्याकडे येतोय. मला सांगा, कडूंचं नेमकं काय, म्हणजे एवढे वादग्रस्त वक्तव्यांसाठी ते कायमच चर्चेत असतात, असं काय वेळ आली की त्यांनी पूर्णपणे विखेंची गाडीच फोडा आणि अशा पद्धतीचं थेट त्यांनी आश्वासन दिलं आणि त्यांना थेट ऑफरच दिली एक प्रकारे सगळ्यांना त्यांनी?
मला तुम्ही सांगा, ज्या पद्धतीनं या वर्षी महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली, मराठवाडा पाहिला तर शेती जाऊ द्या, गावाच्या गावं डुबले, घराच्या घरं डुबले आणि अशी परिस्थिती असताना हे सत्तेत असणारे मंत्री अशा जर मस्तीच्या गोष्टी करत असतील तर मग काय सांगायचं.
हा हम्म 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 हम्म
इकडे एकीकडं एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केल्यानंतर आजपर्यंत ती मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही.
हम्म हम्म
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की तातडीनं ती मदत आम्ही शेतकऱ्यांना देऊ.
हम्म
दुसरीकडं व्यापाऱ्याला तुम्हाला सतरा हजार कोटीचे साठी तुमच्याजवळ पैसे आहे, सतरा हजार लाखाची कोटी द्या, हजार कोट कोटीची द्यायसाठी तुमच्याजवळ पैसे आहे, पण शेतकऱ्याची जवळपास पन्नास हजार कोटीची कर्जमाफी करण्यासाठी तुमच्याजवळ पैसे नसेल तर हे शोकांतिका आहे.
हम्म हम्म हा बर जवंजाळजी, तुमचा तुमचा मोबाईल जरा थोडासा तुम्ही व्यवस्थित धरा, कारण तुमची फ्रेम जरा व्यवस्थित मिळत नाहीये आणि मग तुम्ही तुमचं म्हणणं पूर्ण करा.
आणि जसं ज्या पद्धत ज्या पद्धतीनं बच्चू भाऊच्या नेतृत्वात सर्व शेतकरी नेत्यांनी आंदोलन केलं नागपूरला, संपूर्ण उपराजधानी जाम केली आणि त्यानंतर सरकारला भाग पडलं की त्यांनी चर्चेला बोलावलं आणि चर्चेला बोलावल्यानंतर अडीच तास तिथं गरमागरमी झाली.
हम्म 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 हा
त्याही वेळेस सरकार कर्जमुक्ती करण्यासाठी तयार नव्हतं आणि शेवटी त्या मीटिंग तुटावर आल्यानंतर शेवटच्या वेळी जेव्हा आम्ही सांगितलं की आता जर हे झालं नाही तर आम्ही सर्व भारत बंद करू, त्यावेळेस सरकार कुठं तालावर आलं आणि आल्यानंतर त्यांनी एकतीस जूनची तारीख आपल्याला दिली आहे आणि एक, एक तीस जूनची तारीख यासाठी की या वर्षीचे जे नियमित कर्जदार आहेत ते थकीत होऊन त्यांना सुद्धा कर्जमाफी मिळावं यासाठीची ती तारीख आपण घेतली आहे.
हा हा हम्म हा बर. हम्म. हम्म. बर.
आणि विखे पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की कर्ज घेत राहून आम्ही माफच करायचं का, अरे तुम्ही लुटता किती शेतकऱ्यांना. आज सोयाबीनचे भाव काय आहे, आज काप कपाशीचे भाव काय आहे, आज केळी उत्पादक केळीचे भाव काय, तीनशे रुपये क्विंटलनं केळी विकावं लागतं, दोन हजार पंधराशे पासून आज सोयाबीनची विक्री करावं लागतं.
हम्म. बर.
लाज वाटत नाही विखे विखे पाटलांना. म्हणून बच्चू भाऊंनी सांगितलं आहे का दिसल तिथं गाडी फोडा.
हम्म. पण जवंजाळजी ऐका ना, ऐका ना, आता तुम्ही म्हणताय ते सगळे मुद्दे बरोबर आहेत.
आणि
बच्चू कडूंनी हे जे काही वक्तव्य केलं त्याचं तुम्ही समर्थन करताय, पण एक गोष्ट अशी आहे म्हणजे बच्चू कडूंची भूमिका ही स्वागतार्हच असते, कारण ते कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात. पण या सगळ्याला मारझोड करा आणि हाणा मारा आणि राज्य करा ही युती किंवा हे तत्व अवलंबून चालत नाही ना. कारण कधी कधी काय होतं की आपण आंदोलनामधून सुद्धा उत्तर देऊ शकतो. सरकारला जर जागा करायचं असेल तर आंदोलनाचा सारखा सुद्धा पवित्रा असतो. आता सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी आंदोलन केलं, या आंदोलनातनं सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना पाठीशी घेऊन सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केला, आश्वासन सुद्धा मिळालं. मग हे मारहाण कितपत म्हणजे योग्य आहे, याला कुठेच तुम्ही समर्थन करताय का याला?
मला एक गोष्ट सांगा, मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिल्यानंतर आणि हे त्या सरकारमध्ये मंत्री असल्यानंतर जर याच्यात एक वाक्यता होत नसल तर मला सांगा तुम्ही काय करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि एवढे सिनियर मंत्री असल्या असल्यानंतर या पद्धती जर भाषा बोलत असाल, आज तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र पहा, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे.
हम्म. हा.
इथं अंगावर कपडे नाही, त्यांची खाण्याची सोय नाही, पेरणी कशी करायची, मुलाचं शिक्षण कसं करायचं, आरोग्याचा विषय आला तर तो कसा सांभाळायचा, याकडे लक्ष नाही आणि बेताल वक्तव्य करत असाल, मला सांगा तुम्ही समजदारीची भाषा कुठपर्यंत करायची?
हम्म. हम्म. हम्म.
का नेपाळ सारखं इथं होणार नाही?
हम्म.
भविष्यात अशाच पद्धतीचं नेपाळ सारखं वातावरण आपल्या इथं सुद्धा निर्माण होऊ शकतं जर या पद्धतीची भाषा या मंत्र्यांनी वापरली तर.
हा, बर. जवंजाळजी, तुमचं म्हणणं आता सचिन तांबेंनी एव्हाना ऐकलं असेलच. सचिन तांबेजी, ज्या पद्धतीनं आता ज्या काही वक्तव्यांची काय म्हणतात त्याला, त्यांचा पाढा वाचून दाखवला विखे पाटलांच्या, विखे पाटलांच्या वक्तव्याशी तुम्ही तरी समर सहमत आहात का? आणि सध्याच्या जवंजाळ यांनी जे आता काही विश्लेषण केलंय त्याच्याबद्दलची आपली प्रतिक्रिया काय?
मुळातच त्यांचं जे वक्तव्य आहे ते सोसायटीच्या निवडणुकीच्या संदर्भातून होतं.
हम्म.
त्याच्यात कर्जबाजारीचा जो विषय आहे सोसायटीच्या त्याच्या अनुषंगाने होतं.
हम्म.
मुळातच यांनी हे वाक्य किंवा ती जी बाईट आहे ती पूर्णपणे ऐकलीच नाही. हे तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्धवट बोलणं घेऊन ऐकून या ठिकाणी हे वक्तव्य झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे बच्चू कडू साहेब आणि त्यांच्या सर्व समर्थकांना एक सांगणं आहे की लोकशाहीने, संविधानाने वेगवेगळे या ठिकाणी मार्ग दिलेले आहेत. संविधानाच्या पद्धतीने विधायक मार्गाने हे आंदोलन करून तुमचा मुद्दा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवत आहात. परंतु अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य करायचं आणि मारा झोडा हे करा गाड्या फोडा अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करायचं, मला असं वाटतं की हा कुठंतरी एक या ठिकाणी त्यांनी तर वेगवेगळे शब्दप्रयोग केले, लाज वाटणं वगैरे, पण तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतो, आतापर्यंत भारतीय जनता पार्टी असेल किंवा विखे कुटुंबीय असेल किंवा विखे परिवार असेल, ह्यांनी शेतकऱ्यांसाठीच काम केलेलं आहे. एकदा त्याची तुम्ही पार्श्वभूमी सगळी बघा आणि त्याच्यानंतर अशा प्रकारचे स्टेटमेंट करा. या ठिकाणी अनेक सगळ्यात पहिले कारखानदारीला जर या ठिकाणी खाजगीकरणाला विरोध केला असेल तो विखे पाटलांनी केला. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जे जे काही केलं, अनेक ठिकाणचे मंत्रिपद त्यांनी या ठिकाणी खाते सांभाळले. या खाते सांभाळत असताना देखील या ठिकाणी शेतकऱ्यांचा विचार केला. त्यांना ज्यावेळेस काँग्रेसची आणि वेगवेगळ्या पक्षांची या ठिकाणी शेतकऱ्यांविषयीची भूमिका न पटल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना व्यवस्थित प्रकारची मदत देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने ती मदत या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. परंतु तो विषय न घेता वारंवार काहीतरी चुकीच्या पद्धतीने नेपाळ करू, नेपाळ करू म्हणजे काय, असं नसतं. हे बघा, ही महाराष्ट्र जो आहे हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र शेतकऱ्यांचं कल्याण करणारा महाराष्ट्र आहे आणि ते कल्याण करण्याचं काम मुख्यमंत्री आणि हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करत आहे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहे, त्यांचं या सगळ्या विषयामध्ये समर्थन आहे. सगळ्या विषयामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारची भूमिका घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फिरत आहे. असं सगळं असताना उगाचच अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करायचं आणि उगाचच या ठिकाणी महाराष्ट्र
जवंजाळजी, आता जे आरोप जे सध्या सचिन तांबे करतायत की या सगळ्यावरून, तर आपण काय याकडे बघाल? कारण त्यांचे आता त्यांनी थेट पाढाच वाचून दाखवला की आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी भारतीय जनता पक्षानं आणि विखे पाटलांनी काय भूमिका घेतली या संदर्भात.
विखे साहेबांचे प्रवक्ते ज्या पद्धतीनं विखे साहेबांची भूमिका मांडत आहेत, मला त्यांना सांगायचं आहे की काँग्रेस सोडून जे विखे पाटील बीजेपी मध्ये गेले ना, ते ईडीच्या चौकशीमुळे गेले.
हम्म
आणि जे पैसे तुम्ही कारखानदारीसाठी उचलले आणि जे पॅकेज तुम्ही घेतलं ते डुबवायचं होतं म्हणून गेले. शेतकऱ्याचा जर एवढा कळवळा असता तर तुम्ही काँग्रेसमध्ये राहूनही करू शकले असते. आणि हा बीजेपीचा प्रश्न नाही आहे, तुम्ही पक्षावर नेऊ नका.
तुम्ही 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 तुम्हाला संपूर्ण माहिती नाही, तुम्ही अगोदर अभ्यास करून येत जा.
व्यक्तिगतरित्या विखे पाटलांनी जे स्टेटमेंट केलं, व्यक्तिगतरित्या जे विखे पाटलांनी स्टेटमेंट केलं त्यावर बच्चू भाऊचं काल म्हणणं होतं.
हे तुमचा प्रत्येक वेळेस हेच म्हणणं असतं की याच्यावर ईडीची कारवाई केली, त्याच्यावर ईडीची कारवाई. अरे तुम्हाला तुम्हाला मुळातच तुमचा मुद्दा विधायक मार्गाने चांगल्या पद्धतीने मांडता येत नाही, लोकांपर्यंत पोहोचवता येत नाही, काहीतरी बेताल वक्तव्य करायचं आणि लोकांची माथे भडकवण्याचं काम करत असतात.
आणि तुम्हाला काय वाटतं, लोकशाही मार्गाने चाला, लोकशाही मार्गाने फक्त शेतकऱ्यांनी चालायचं काय? राजकारणी लोकांसाठी लोकशाही नाही आहे का? आणि ज्या पद्धतीनं आम्ही आंदोलन नागपूरला केलं ते दडप लोकशाही पद्धतीनंच होतं की नव्हतं?
मला एक सांगा, तुम्ही शेतकऱ्यांचं आतापर्यंत सर्वात जास्त कुणी मदत केली असेल तर ती भारतीय जनता पक्षांनी आणि यांनीच केलेली आहे.
लोकशाही पद्धतीनं होतं की नव्हतं ते?
तुम्ही कधी काय केलं? तुम्ही कायमच विद्रोह करायचा आणि त्या विद्रोहाच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्याची कैवारी आणि तुम्हीच सर्व शेतकऱ्यांना चांगलं करू शकता, असा खोटा आभास निर्माण करायचा.
आम्ही तिथं बसल्यानंतर आम्हाला कोर्टाचा आदेश काय येतो, आम्हाला उठवण्यात काय येतं, पोलिसांची दडपशाही का करण्यात येतं? लोकशाही मार्गाने असणारं आंदोलन तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही आम्हाला लोकशाही सांगता, सुसंस्कृत सुसंस्कृतपणा सांगता.
आणि ज्यावेळेस आभास निर्माण होत नाही, हे खोट्या लोकांना ज्यावेळेस पचत नाही, त्यावेळेस या ठिकाणी अशा प्रकारची बेताल वक्तव्य करायची. हे काय तुमचं वक्तव्य?
अरे तुम्ही ज्या पद्धतीनं सांगून राहिले की सोसायटीतून कर्जाचा विषय होता, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमचं ज्ञान थोडं कमी पडत असल.
गाड्या फोडू, मारू, झोडू, नेपाळ तयार करू, हे काय तुमचं वक्तव्य? या वक्तव्याने काय होणार आहे? महाराष्ट्राचं भलं होणार आहे का?
शेतकरी कर्जासाठी अर्ज हा सोसायटीतच करत असतो आणि नंतर बँकामार्फत त्याला कर्ज मिळतं.
तुमच्यासारख्या नेत्यांनी सुसंस्कृतपणा जपला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी या ठिकाणी कर्जबाजारी असेल किंवा शेतकरी अडचणीत असेल त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहिलं पाहिजे.
पण शेतकऱ्यांच्या पाठीशी बच्चू कडू उभं राहतातच की तांबे साहेब?
आणि तुम्ही माथे भडकवण्याची कामं करतात. कोणत्या तरुणांना तुम्ही काय सांगताय?
अहो सचिनजी अहो सचिनजी बच्चू कडू
शेतकऱ्यांच्या मुलांना सांगताय का तुम्ही गाड्या फोडा, लोकांना गाड्या फोडा,
मला तुम्ही सांगा,
राहतातच की मग
नेपाळ करा?
निवडणुकीच्या पहिले कोण कर्जमाफी मागितली
शेतकऱ्यांच्या पाठीशी? आता दोन दिवसापूर्वी
त्यांचं
होती,
आंदोलन केलंय त्यांनी.
वाटोळं झालं तर तुम्ही येणार आहात का?
कोण निवेदन घेऊन गेले का आंदोलन केले होते? त्यावेळेस तुम्हाला निवडून यायचं होतं म्हणून तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू.
मी काय म्हणतोय, तुमची जी भाषा आहे तुम्ही भाषेवर बोला.
आणि ज्या ज्या आमच्या लाडक्या बहिणींनी तुम्हाला कधीच अर्ज दिला नाही, निवेदन केलं नाही, निवडून यासाठी तुम्ही पंधराशे रुपये महिना सुरू केला आणि शेतकऱ्यांना द्यायसाठी तुम्हाला पैसे नाही.
माझं म्हणणं काय की तुम्ही पूर्ण वक्तव्य ऐकायचं, उगाचच एखाद्या वक्तव्याचं पूर्ण ऐकायचं नाही, ते अर्धवट ऐकायचं आणि त्याच्यावर वक्तव्य द्यायचं. आणि अशा प्रकारची या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्रोह कसा निर्माण होईल, महाराष्ट्र अशांत कसा होईल, अशा प्रकारचे वक्तव्य करायचे, त्याला आमचा विरोध आहे, ते आम्ही कधी खपून घेणार नाही.
एकीकडं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायचं आणि दुसऱ्याकडं त्यांच्या भावांना लुटायचं, हे कोणतं तुमचं सरकार आहे?
त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं आहे तर तुम्ही सगळे स्टेटमेंट ऐकायचे आणि शेतकऱ्यांना सर्वोपरी मदत देण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, ते चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
तुमच्या विरोधाशी काही घेणं देणं नाही हो. शेतकऱ्याच्या जर मुळावर तुम्ही उठत असाल तर तुम्ही दणके खाल्ल्याशिवाय राहणार नाही. ते आम्हाला सांगू नका तुम्ही याला विरोध आहे त्याला विरोध आहे.
सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे.
तुम्ही जसं बोलले, तुमचे सरकार जसं बोलले, तुमचे मुख्यमंत्री जसं बोलले त्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे.
त्याच्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, हे सर्व मंत्री शेतकऱ्यांचे मंत्री आहे.
तुमचा मंत्री जर त्या मुख्यमंत्र्यांना शह देण्याचा प्रयत्न करत असाल तर सामान्य जनतेत संभ्रम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला विनंती आहे माझी तर तुम्ही सर्व अगोदर सर्व गोष्टी नीट समजून घ्या, वक्तव्य काय होतं त्याच्यावर नीट अभ्यास करा. परंतु महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांचे माथे तुम्ही फिरवण्याचे काम करू नका. हा महाराष्ट्र शांत आहे, हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, हा महाराष्ट्र तसाच राहणार.
यानंतर तरुण शेतकऱ्यांचे माथे फिरणार आहे आणि कोणत्याही मंत्र्याला या महाराष्ट्रातला तरुण शेतकरी यानंतर रस्त्यावर फिरू देणार नाही
तुमचं कधीही तुमचं विद्रोहाचं धोरण कधी यशस्वी होणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे अशा चुकीचं वक्तव्य
सचिनजी
जर तुम्ही
याला आम्ही समर्थन करू शकत नाही,
सचिनजी सचिनजी
शेतकऱ्याच्या बद्दल चांगलं
त्याचं समर्थन आम्ही
मी
धोरण घेतलं नाही तर.
स्वीकारणार नाही.
दोघांनाही थोडं थांबवतोय.
विधायक मार्गाने जा, संविधानाने सांगितलं आहे.
सचिनजी माझा ऐका, सचिनजी मी तुम्हाला बोलायची संधी देतो, माझा ऐका. तुम्ही आत्ता एक आत्ता एक वाक्य वापरलं, एक विधान केलं. सचिनजी माझा आवाज येतोय का तुम्हाला?
अरे तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय म्हणताय, तुम्ही याचं तर थोडंसं भान ठेवा.
सचिनजी माझा आवाज येतोय का तुम्हाला? सचिनजी माझा आवाज येतोय तुम्हाला?
हो येतोय.
मगाशी तुम्ही एक वाक्य असं वापरलं होतं की बच्चू कडूंनी किंवा त्यांच्या नेत्यांनी की काय शेतकऱ्यांसाठी प्रश्न उपस्थित केले किंवा कोणता मुद्दा धरून ते मैदानात उतरले. दोन दिवसापूर्वीचं उदाहरण ताजं आहे सचिनजी, त्यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, भेटीसाठी वेळ मागितली, तेव्हा सुद्धा मुख्य बच्चू कडू जाऊ शकले नाहीत, तेव्हा उठवलाच की त्यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज.
मी त्याबद्दल माझं काही म्हणणं नाहीये. त्यांनी त्यांचं आंदोलन विधायक मार्गाने करावं, लोकशाहीच्या पद्धतीने करावं, हे माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म
का ज्या पद्धतीने ते महाराष्ट्र जो शांत आहे तो अशांत करण्याचा प्रयत्न
हम्म
अरे सचिनजी, मग आम्ही फक्त आंदोलन करून गुन्हे दाखल करून घ्यायचे आणि तुम्ही फक्त तोंड पाहत राहता काय?
करतात, शेतकऱ्यांच्या युवकांची जे माथे वेगळ्या पद्धतीने, तुमचा मुद्दा विधायक पद्धतीने, लोकशाही पद्धतीने, संविधानाच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवा, हे माझं म्हणणं आहे.
बर जवंजाळजी जवंजाळजी ऐका ऐका जवंजाळजी, त्यांचा मुद्दा
हा,
शेतकऱ्यांच्या मुलांची माथे भडकू नका, हे माझं म्हणणं आहे.
असा आहे, जवंजाळजी त्यांचा मुद्दा एवढाच आहे की जे काही आहे ते आंदोलन आंदोलनाच्या पद्धतीनं तुम्ही ते निवडा आणि तो मार्ग अवलंबा, माथी भडकून किंवा या संदर्भातला महाराष्ट्र जो शांत आहे तो अशांत करण्याचा प्रयत्न करू नका, एवढाच त्यांचा मुद्दा आहे.
आणि सरकार सरकार
आपली प्रतिक्रिया.
हे चुकीचं आहे, यावर आमचा आक्षेप आहे, या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. सरळ गोष्ट आहे एकदम.
तीन दिवसाचा रायगडला उपोषण केल्यानंतर आम्ही सर्व मंत्र्यांच्या, आमदाराच्या, खासदाराच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं रात्रीचं. त्यानंतर इथे तालावर आले नाही. आम्ही रक्तदान करून सर्व मंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या घरासमोर रक्तदान करून आम्ही आंदोलन केलं. त्यावर ते मानले नाही तर बच्चू भाऊंनी मोजरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीत सात दिवसाचं उपोषण केलं.
सरकारने सर्वतोपरी मदत या ठिकाणी करण्याचं जाहीर केलेलं आहे, ती मदत होत आहे.
जवंजाळजी आणि तांबेजी जवंजाळजी आणि तांबेजी
आणि त्यानंतर
तुम्हाला परत माझं म्हणणं एकच आहे,
माझा आवाज येतो का
आपण
का जे
दोघांपर्यंत?
जे आपल्या देशाचे पहिले कृषी मंत्री होते
वक्तव्य चुकीच्या पद्धतीने झालं त्याचा संपूर्ण
सचिनजी सचिनजी
पंजाबरावजी देशमुख
महाराष्ट्राने निषेध केलेला आहे.
आणि जवंजाळजी माझा आवाज येतोय
यांच्या जन्म ठिकाणापासून तर
तुम्हाला माझं
आपल्यापर्यंत?
महाराष्ट्रातली पहिली आत्महत्या, तिथं सहा शेतकऱ्यांनी एकाच दिवशी सामूहिक आत्महत्या केली.
सांगणं असं आहे की हा महाराष्ट्र आज शेतकरी अडचणीत असताना अशा प्रकारचे वक्तव्य करून
त्या
सचिनजी
या ठिकाणी महाराष्ट्रात
गावापर्यंत बच्चू भाऊंनी एकशे
सचिनजी आणि
शांत ठेवण्याचा
पन्नास किलोमीटरची
जवंजाळजी, तुम्हाला थोडंसं मी
प्रयत्न करू नका,
पदयात्रा केली.
थांबवतोय.
असं माझं तुम्हाला सांगणं आहे.
त्यानंतर
सचिनजी आणि जवंजाळजी, माझा आवाज येतोय का? मला प्रश्न विचारायचा तुम्हाला. तुम्ही जर दोघं जर असेच जर भांडत राहिला तर माझा प्रश्न तुमच्या दोघांपर्यंत पोहोचणार नाहीये. माझा प्रश्न येतोय का तुम्हाला ऐकू?
त्यांना थांबवा.
माझा आवाज येतोय का? माझा मुद्दा हा होता की तुम्ही आता आता काही वेळापूर्वी बोलत असताना तुम्ही एक वक्तव्य केलं, ते म्हणजे असं होतं की बच्चू कडूंनी म्हणजे जवंजाळ यांना तुम्ही म्हणाला की तुमच्या नेत्यांनी काय आवाज उठवला शेतकऱ्यांसंदर्भात.
हॅलो.
दोन दिवसापूर्वीचं आंदोलन ताजं आहे सचिनजी, त्यांनी तेच राज्यामधल्या संपूर्ण शेतकऱ्यांना एकवटले होतं. माझा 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 प्रश्न ऐकून घ्या, माझा प्रश्न ऐकून घ्या सचिनजी. आणि या सगळ्यामध्ये त्यांनी जेव्हा आंदोलन एकवटलेलं होतं तेव्हा संपूर्ण राज्यभरातला शेतकरी त्या आंदोलनामध्ये होता. आणि अशा वेळेस आपण ठीक आहे वक्तव्य करा, विधानं करा, मात्र ह्या सगळ्यामध्ये कितपत हे योग्य आहे?
नाही, म्हणणं एकच आहे की लोकशाही पद्धतीने, संविधानाच्या पद्धतीने सर्व मार्ग खुले असतात, विधायक मार्गाने सर्व करता येतं. हा काय प्रकार आहे की गाड्या फोडा, त्याच्यानंतर नेपाळ होऊ शकतं. हा जो महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा जो यांनी घालवण्याचं काम सुरू आहे तो करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. शांत पद्धतीने योग्य मार्गाने तुम्ही सर्व करू शकता. आणि मुळातच भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, युतीच्या सरकारने या ठिकाणी सर्वच्या सर्व योजना जाहीर केलेल्या आहेत, मदत वेळोवेळी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. माझं म्हणणं हे आहे की शेतकरी एवढा अडचणीत असताना, शेतकरी त्रासलेला असताना अशा प्रकारे या ठिकाणी आव्हान करणं कितपत योग्य आहे हे तुम्ही त्यांना विचारा.
बर
हे आमचं म्हणणं आहे, त्या वक्तव्याबाबत आमचं म्हणणं आहे, त्यांच्या आंदोलनाबाबत आम्ही कधी आक्षेप घेतला
बर या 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 सगळ्या मुद्द्यावरून नेमकं आता काय होतं आणि काय पुढची दिशा ठरते या सगळ्या वक्तव्यासंदर्भातली, आणि नेमकं बच्चू कडू किंवा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडनं काही या संदर्भातलं स्पष्टीकरण येतं का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण वेळेची मर्यादा आहे त्यामुळे आपल्याला हा विषय इथेच थांबवावा लागतोय.